विलासराव देशमुख उर्दू माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा जिंतूर या ठिकाणी आनंद नगरीचे उद्घाटन संस्थापक अध्यक्ष असेफुद्दीन सिद्दीकी यांच्या हस्ते संपन्न झाले.
यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मौलाना तजम्मुल अहमद खान, वासेफुद्दीन सिद्दीकी आणि जिंतूरचे N T V news Marathi प्रतिनिधी रिया चाऊस यांची उपस्थिती होती. या उपक्रमास विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी गर्दी केली होती. या आनंदनगरीत एकोणनव्वद दुकाने लावण्यात आली होती. सर्व दुकानात दोन लाख साठ हजार रुपयांचे खाद्य आणि अन्य पदार्थांची विक्री झाली. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालक आणि नागरिकांचे उत्स्फूर्त सहकार्य लाभले. या कार्यक्रमास पंच म्हणून शेख मोईद सर, मेराजुद्दीन सिद्दीकी सर यांनी काम पाहिले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी रिया चाऊस, N T V news Marathi, Jintur, Parbhani.